इन्व्हेस्टमेंट एक कला आहे. जो पोर्टफोलिओ आहे त्याच्यातले लाल स्टॉक ॲव्हरेज करणं, चांगले चाललेले स्टॉक थोडे थोडे घेत राहणं, याला जर का तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणताय तर बऱ्यापैकी चुकताय. निफ्टीतले स्टॉक म्हणजे जबरदस्त स्टॉक, निफ्टी घेतली तरी चालेल असं म्हणताय तर निफ्टीतला टॉपचा F M C G I T C चारशे ऐंशीवरून पाचशेला जाता जाता चारशे साठ, चारशे पन्नास, चारशे चौदाला आला. इन्फोसिस I टीमधला बादशाह, टेक जायंट सोळाशेवरून पंधराशे, आता चौदाशे पन्नास समथिंग आलाय. असं का होतं बरं? इन्व्हेस्टमेंट करायला जाता एक वर्षापूर्वी पैसे गुंतवले होते, माझा पोर्टफोलिओ लालच्या लालच आहे, हे एका बाजूला आणि एका बाजूला आम्ही आम्ही कुठल्या दृष्टीने विचार करतो तुम्हाला सांगतो. पंचवीस चारशेच्या मार्केटपासून मी रोज रात्रीच्या लाईव्हला सांगतो मी काय विचार करतोय, मी मार्केट पडण्याचा विचार करतोय. मी कुठे आहे तर मी कॅशमध्ये आणि मार्केट पडल्यावरती काहीतरी घेण्याच्या मूडमध्ये आहे, हे मी रोज रात्रीच्या लाईव्हला उघडपणे सांगत होतो. या माझ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करत होतो. खरंच सांगतो, इन्व्हेस्टमेंट एक कला आहे. ही कला ज्याला आली ना.